पावसाला झाली सुरुवात.
काय जाणार पाऊस आहे हो काय?
नाही, रात्री शिपका झाला चांगला आमच्या इकडे, तुमच्याकडे फाट्याकडे नव्हता पाऊस.
अहो पोल्ट्रीचे कागद उडाले माझे दोन, सुवावळा पडल्या बरं झालं, पोल्ट्री पडल्या नाही, नाही तर पत्री फुटली असते.
अरे या उकळे पाऊस आहे इथे, याच्यात गोळा उडा उड्या होत्यास. काय रे बाबा,
तो काय पडलं?
काय तोंड पाडायला दिसते, कम तोंड पाडलं?
काय सांगू सदा भाऊ तुम्हाला आता.
काय झालं?
अरे मग जीवलग मित्र आहे माझा झाल्या, पण तो काय लिमिटच्या बाहेरच प्यायला लागला दारू.
हा हा
त्या आलेला सवत्वा लावले आम्हाला सांगतो हे लिमिटच्या बाहेर पाहायला लागला. तू मित्र आहे ना, सांगायचं समजून तो दारू पिऊ नको म्हणून.
12 दिवस झाले, बायको बाळांनी झाली त्याची, पोरगी झाली त्याला.
चालेल, पोरगी दिली. अरे आनंदाची वार्ता आहे, मग आनंदाची वार्ता आहे, मग दारू खूप पितोय नालायक.
चायला अरे मग ते चांगलं झालं ना. हा मग
तेच कळा ना, म्हणजे घोटाला घोट उतरूनच द्याय ना दारू. अन्नाचं कण नाही पोटात, नुसता दारू घेऊन कुठं पडतोय.
हे चाल्या आरी गेली
काय मला ते बायकोला फोन केला, तिला शिव्या दिल्या, ते भेटायला नाही गेला त्यो.
हा.
बाळात तिला शिवाय दिले होय नालायक येऊ, दारू आरी गेला येऊ, आरी गेला येऊ.
अरे भेटायला जायचं ना. हा
चला बरं तुम्ही माझ्या सांगा, आपण आहे ना त्याला थोडं समजून तरी सांगू ना. हा
दारुड्याला काय समजून सांगावं बुवा आता, हे? काय पिणाऱ्याचं काय खरंय.
माझ्या चिंता ऐका नसतो मी.
आईला भेटायला गेलं नाही म्हणजे विषय झाले. अरे मी तर माहिती तुरली पोरगी झाली ना दवाखान्यात, दुसरी तर माझ्या गाडीवर घेऊन गेलो होतो दवाखान्यात बायकोला.
अरे ना आमच्या नशिबाला पहा ना तुम्ही, काही नाही, 5 वर्ष झाले.
सदा जमायला आपण होतो, तो सासरा आपल्याला म्हणन की तुमच्यामुळे याला पोरगी दिली आणि ह्यो माणूस इकडे पोरगी झाली ती याय ना, बरं चल कुठे येतो,
हा ह्यो काय
चला
त्याला सांगू लवकर.
कुठं पाडलेला आहे? बरं चल चल चल.
बघा तुला पडत दारू पिऊन तो काय.
ओढापशी तर नाही दिसला मला.
हे पा पाहिलं का, पाहिलं का? हे पा इथं पडलाय.
अरे बघितलं का यो सदा भाऊ?
5-6 दिवस झाले हेच चाललंय.
अरे बघ ना हे काय राडा आहे यो. आ गड्यासारखा गडी रोज दारू पिऊन पडतोय यो.
ए उठ ना.
हाण नको, प्यालेला आहे, प्यालेला, हाण नको.
ए झाले उठ, डेपुटी सदा भाऊ आले.
झाल्या ए ए झाल्या झाल्या उठून बस, याला सुधारणार आहे काय?
जानू महाराज
याला धरून बस. उठ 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 उठ. याला ठीक आहे, मागे ठीक, मागे ठीक, मागे ठीक. अरे पार अंग सोडलंय.
येत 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 परांग सोडलं तो.
हा बस.
राम राम सर भाऊ.
राम राम.
हा राम राम. लय राम पारात राम राम घातला गाड्या तो.
काय रे अय दारू पिऊन कोण पडतो?
डेपुटी आले बस.
10-12 दिवसापासून श्याम म्हणतोय आम्हाला दारू पिऊन इथं पडतो कुठं बी.
कुठं म्हणजे तुम्ही मला शहाणपण शिकायला लागले, तुम्हाला काय करायचं माझं?
येतो आई.
ए ए झाल्या नीट बोल ना.
अरे आम्ही नाही शहाणपणे शिकायला लागलो तुला, जाऊ पेलेले जाऊ काय नको, पण तू तुझ्या जीवाचे हाल करून घेऊन राहिला, कमून पिऊन पडतो?
मग तुम्हाला करायचं काय माझं घेणं देणं काय माझं? तुम्ही पडू नाही तर काय हो?
पड नाही असा तोंडावर पड. तुला कोणतं ते अंगावर कोणता डोंगर कोसळलाय, तू दारू पितोय आणि इकडं मशानभूमीत येऊन झोपायला लागला.
अरे सव लागली याला, बाकी काय दुसरं. आणि का रे नालाय का, एवढी पोरगी झाली, घरात लक्ष्मी आली आणि गावात सांगायचं सोडून आम्हाला दुसऱ्याकडून कळत आहे.
काय
हा 12 दिवस झाले ना.
12 दिवस झाले आज, आणि तू दारू पिऊन घुसायला पडतोय, घरात लक्ष्मी आली तरी.
जिलबी चाराची जीव आली त्याच्या, जिलबी चाराची जीव आली त्याच्या.
त्या पोरीचं नाव काढ ना का आपल्या समोर.
हा
हा
कमून
का बरं?
पोरीचं नाव अजिबात माझ्या समोर काढायचं नाही बरं का तुम्ही.
अयो
हा.
ए नालायका, नाव नको काढायचं म्हणजे.
माझ्यावर लय मोठं सावट पडलंय डेपुटी.
सावट संकट म्हणायचं.
हा,
संकट काय संकट आहे तो? काय संकट आहे? हा, काय संकट पडलंय?
अहो मला वंशाला देवा लागत होता. ती पोरगी झाली, मी बायकोला म्हणत होतो तिला पाडून टाक, तिने पाडून नाही टाकलं.
हा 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 हा
मी ना आता
नालायका, वंशाला देवा लागत होता,
आईला तू ही 10 गावची जागिरी पाहायला चालली. तू जस काय 10-20 गावची हीच येतोय संस्थान, तुला वंशाला देवा लागतोय.
वंशाला देवा पाहिजे. अरे रायापुरती जागा आहे तुला आणि सांगत वंशाला देवा.
अरे
तो लय मोठं खानदान रोट राजवाजे राजवाडे तुझं संस्थान तुझं, तुला वंशाला देवा पाहिजे होता.
अरे ज्याला लेकरू बाळ नाही त्याला विचार.
बघ याच
हा, 5 वर्ष झाली मी खेटा घालितोय.
हा नुसता प्रयत्न करीतोय, यश नाही.
हा,
आणि तुला 2 वर्ष झाली ना पोरगी, कशी का व्हायना
मी म्हणतोय सदा
अरे
सोन्यावानी.
भाऊ डेपुटी.
सदा भाऊ, हे नालायकाचं लग्न तरी होत होतं का? आम्ही दोघांनी मध्यस्थी केली त्या पाहुण्याला, हे करून तुझं लग्न करून दिलं आणि पोरगी झाली आणि मला वंशाला देवा पाहिजे होता.
हा
12 दिवस झाले त्यात पोरगी ज्याला मला येऊन तू इथं दारू पिऊन पडत तिला भेटायला जायचं तर.
तुम्ही दोघांनी जमिलं ना म्हणूनच पोरग नाही झालं मला.
असं का?
अगं बाया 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 बाया
हा, काळ्या
अरे डॉक्टर कडे
बाया बाया.
पायाचे तुम्ही.
चेक कर. आई सन्नार या 2.5 वर्षे लागले तुला एक पोरगी व्हायला आणि तुम्ही जामावल्यामुळे पोरगी झाली, कल्याण झाले.
कुठं कल्याण झालं, वाटुळ झालं सगळं
मग
हा
अरे पोरगी म्हणजे धानाची पेटी असती, लक्ष्मी असती आपल्या घरात आलेली.
कल्याणाचं जागणे.
अरे मी म्हणतोय मला काही होती बाबा, पोरग होण्याचं पोरगी होती पण तरी व्हाय नाही.
हा
सर्जेराव
काम करणार शिक मग.
हा,
होय सदा भाऊ, अरे दलिद्री बुद्धीचा आहे रे यो, याला आकलीचा पत्त्या आहे का? याला कोणतरी डोक्यात भरलंय वंशाला देवा पाहिजे आणि काय पाहिजे. अरे पहिली बेटी धनाची पेटी, नालाय का? त्या बायकोला भेटायला जायचं तिथं आळ करून पालटा.
ती
त्या बायकोचं नाव काढत नाही तुम्ही.
हा अयो हा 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 ती हा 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 तसाच खाईसावानी फिर गावात खड्डा काढून ये ना पुरी ते तुला.
मी सोडचिठी देणार तिला, देऊन टाकतो सोडचिठी आता तुमच्या दोघांच्या सह्या करा त्याच्यावर.
अरे नालायका, 12वा दिवस आज आणि तू भेटायला गेला नाही होय रे. अरे मूर्खा, ती माऊली आहे ना डोळ्या जीव आणून बघत असन, कधी येतोय कधी येतोय कधी येतोय. तुला आहे ना तिची किंमत कळन. हा इथे आहे ना गावात फिरला ना कुत्र्यावानी तुकडा सुद्धा नाही टाकाय तुला. तू इथे एवढं क्रेडिट आहे गावात, 10 गावात तू क्रेडिट जादा बारी.
सगळं भाऊ मला बोलायचं काम नाही. माझ्या बायकोची साईड कशाला घेता तुम्ही? हा तुम्हाला मी सांगतो. आणि डेपुटी आणि श्याम्या तुम्ही ना लगेच काना काना ते निघून जायचं इथून, बसायचंच नाही. माझ्या बायको आणि बायको पोरगी काय करायचं मी माझ्या बघून घेईन. प्रपंच
काय करीत काय येरी ढकलून देतो काय का रे? तिच्या आईला गावचे डेपुटी आले सांगायला, ह्यो मित्र म्हणून आला, मी म्हणून आलो. अरे रईस खानदाना इथं माशान भूमीत बसत असतो का खाली डोंगा खाली चप्पल घेऊन बोललो बसलो आणि तो कडा काढा चाल म्हणतो.
अरे हेच आहे ना दारू पिऊन आणि गांजा पिऊन बधीर झाला यो, याला माणसं कळत नाही. तू लय म्हणत होता मोठ्याने चल म्हणून, चला याच्या काय नादी लागत याला.
माणसाची किंमत नाही. मी म्हणलं झालं झालं काही पण.
अरे स्वतःच्या लेकीची ओळख नाही, लेक झाली तुम्ही भेटायला नाही गेला, आपण तर परकेच येत. ए सदा
हा झालं मी पाहिलं, जा निघा, घ्या नाही मला तुमचं.
सदा चल, लागला डुकरावाने आडायला भाऊ, चल जाऊ दे.
हा तू श्याम्या तर लय.
काय तोंडात गोल तू तुला ना
गप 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 गप, चला चला डेपुटी,
अरे
फाटके टाकीन.
काय ऐकून घ्यायचं.
काय बोलत याला तरी कळत का? ए सदा चल, काय नादी लागत येड्याच्या?
आलो आलो डेपुटी, जरा बघतो त्याला काही होतोय का परिणाम त्याच्यावर.
काय ते काय म्हणायचे, मला लागले शिकायला प्रपंचाच. मी लय भारी प्रपंच करी माझा.
हा आ हा
सदा भाऊ जा ना, तुम्ही कम बसले,
बसलो ना, यार लागलंय बाबा जाल्या. तुला पोरगी झाली, वाईटच झाली.
लय वाईट झालं.
भारताची पंतप्रधान बी एक महिलाच होती, राष्ट्रपती सुद्धा महिलाच होती.
हा
अरे पुरी काही कमी आहेत का? डेपुटीला एक पोरगी, मला दोन आहेत आणि आबाला दोन पोरं आहेत.
हा ना,
आमच्या पोरी शिकून रोज फोन करीत्यात, कसं चाललंय काय चाललंय. आणि आबा इथं वडापाववर जीवन जगत आहे, याला त्याला दवाखान्यात न्यावं लागत आहे आबाला. पोरं काय सोन्याचा चौपळा टांगीत येत काय, दोऱ्या हलायला येते ते. अरे पुरीला आहे ना बापाला काटा टोचला का तिला दुःख होते. आणि तुला इतकी सोन्यासारखी पोरगी झाली आणि तू दारू पिऊन बसलाय. पुरीनी त्या बाईनी काय पाप केलं का काय? ती जन्माला आली आणि तीन काय दरवाजा ठोठावला काय मला जन्मालाच घाला. तसंच राहायचं ना बिगर लागण्याचं. त्या माऊलीला त्रास नाही आणि त्या आलेल्या जीवाला त्रास नाही. जालू ज्याच्यात दानत आहे ना पोरगी सांभाळायची, तिथंच पोरगी जन्माला येते. करोडपतीची इथं नाही येत, नशिबानाच्या घरात जन्माला येते पोरगी. तुला वाटत ना ह्या पोरीचं लय टेन्शन, तिचं कसं होईल, माझ्याकडे पैसा नाही पाणी नाही. अरे तिच्या पावलाने लक्ष्मी येईल. देवाला काळजी आहे, चोच दिली ना चाऱ्याची सुद्धा सोय देव करीत असतो. आणि तिच्या टेन्शन दारू प्यालाय ना बघ, तिच्याकरता दारू सोडशील तू. हा तू आहे ना भेटायला जा.
जातो मी लगेच सदा भाऊ,
हा आणि तुला आहे ना ओके पैसे देतो. याच्यात आहे ना खारी खोबरं थोडं तूप नी आणि मंडळीला खाऊ घाल. अरे तिला अंगावर दूध आलं तर पोरगी चांगली राहीन टामटुमीत. धर, आणि कमी पडले ना तर मला मागून घे, पण जायची आईगाई करू नको.
सदा भाऊ मी लगेच जातो आता.
हा आता नको जाऊ, दारू उतरून दे जरा, आंघोळ बिंघोळ कर आणि मग निघ. आ हा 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 बरं झालं.
पाचच जातो मी, पाच. मला घरी घेऊन चाललो.
हा चल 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 चल.
काय झालं, काय चाललंय?
काय करतोय ना खाला काच घालून
काच घुसन हातात.
कवडी आलेली आहे, पैसे येणार आहेत.
थोडे आलेली पैसे येणार. अरे तू तर मला जाल्या गेलाय बायकोकडं, इकडं गावाला हिंडतोय. ए जाल्या, जाल्या इकडे.
अय पहिले पैसे दिले ते काही.
याला काय रे, याला काय घेणे देणे, प्यायला नाही दिसत.
अरे तू गेलता ना माघार का म्हणून आला झाल्या?
झालू
अरे तुला पैसे दिले साधा भाऊ केम नाही गेला नालाय का?
अरे सगळं मटेरियल तसंच आहे पिशीत.
मग कमून गेला नाही, कम माग आलंय?
अय
बोल ना.
काय रे
रडतो कोण?
ए काय झालं याला? पैसे कमी पडले तुला? पैसे पाहिजे का अजून? कम रडतो मग?
डेपुटी, माझ्या चकुलीचं तोंड पाहिजे आधी माझी चकुली गेली.
काय पोरगी गेली?
अरे
कस काय रे?
काय आलं रे झालं?
काय झालं पोरीला?
काय झालं काय नेमकं?
काय झालं?
तिला कावीळ झाली होती.
दवाखान्यात नव्हतं नेली का मग?
दवाखान्यातच होते श्याम्या.
अरे नालायका, तुला आधी भेटायला जा म्हणलं ना, तू
मारू मारू नको,
अरे तुला आम्ही तुला म्हणलं होतं जाय म्हणून त्या पोरीला भेटायला, जर लवकर गेला असता तर पोरगी वाचली नसती का?
जीप काळी.
हा
रडू
आता तोंडात मारून घेतो नाही तर तिकडं पिऊन पडतो. अरे तिला तोंड बघितलं असतं ना तो.
तुला कस काय कळायला पोरगी गेली? तू गेला नाही तिकडे?
चालू होतो डेपुटी, पण निम्म्या रस्त्यातच मेवणीच फोन आला. कोणत्या तोंडात जाऊ मी तिच्या भेटायला? पायच नाही उचलला. माझ्या चकुलीचं तोंड पाहायच्या आधीच चकुली मला सोडून गेली.
रडू नको जालू,
मी कधी कमण्याची बी बाप आहे, मी माझ्या चकुलीचं तोंड सुद्धा पाहू शकलो नाही डेपुटी. बायकोने लय प्रयत्न केला, 10 वेळेस फोन लावले, पण मी फोन नाही उचलला.
बरं गप गप, नको तकलीफ करून घेऊ, नको तकलीफ करून घेऊ, गप नको तकलीफ.
रडू नको जालू, रडू नको, जाऊ दे आता. झालं आता काय करणार आहे त्याला तू तरी?
आता काय करणार आहे? अहो तुला त्या टायमाला सुचायला पाहिजे, तुला विपरीत बुद्धी सुचली, दारू पेती बसला. आज 12 दिवस जर त्याच्यापाशी गेला असता, अंग खांदीर खेळली असती, अनावधानाने तुझ्या लक्षात बी आला असती तिचं दुखत आहे म्हणून, तिला दवाखान्यात घेऊन गेला, इकडं पेत बसला.
इकडं पियत बसला काळ्या जीवाचा.
आणि अरे तू कुशाल पोरीला वज समजायला लागला, माझ्या घरात पोरगी जन्माला आली आणि मला वज झालं.
हा आता गेल्यावर तोंडात मारून घेतोय
आणि गेल्यावर काय रे आता रडू नको आता, गप.
अशी चूक पुन्हा केल्याची नाही कधी.
डेपुटी.
अरे मूल काय मुलगी काय एकच सगळं. हा
अरे हे आज मला सांग, ह्यो 3 वर्षापासून लेकरा बाळासाठी हे करतोय, त्याला सगळं रडू थांबा, लेकरू बाळाची किंमत याला सगळं आहे.
आणि याला पोटच्या लेकराची किंमत कळायला नाही 12 दिवस.
बरं आता हे झालं ते झालं, आता काही गोष्टी आता इथून पुढे सुधरून वाग, आपण जाऊ सगळं. चल त्या बायको एकटी येतोय तिथं, चल
हा बायको जाईन.
तिला तरी आधार देऊ आता, चल
तिला आधार दे आता, तिला आधार दे, पिशी घे, चल पिशी घे, तिला आधार दे, मी माझी गाडी घे, चल चल स्वतः चल.
तिला आधार देऊ, चल.
ए काठाळ्या, जाय ना घरी काम कर. याच्या पानामुळेच बायको गेली बरं करू.
हा
याचे दार त्याचे दार, तिथून आला का लगेच तिथं बसायचं.
अहो तो म्हणजे इतका बसवतोय ना जेवायला आणि यालाच जातो फक्त बाहेर, नाही तर आहे ना इतर हक्क त्याची नोंद करावं लागेल ग्रामपंचायतीत.
काय बघू तर त्या भोंगेकडे कोणी मरतो काय? याला दाब्याचं जेवण सगळं सोडी नाही हो.
हा ते भोंग्याच वाट बघतोय.
त्याच्या डोक्यात तसंच आहे, गावात कोण मरण आणि मला जेवायला भेटन.
हा 100 पाणी वय भरली असं याचे त्याचे नाव लिहून 100 50 48 49.
आणि याची ह्या वागण्यामुळं बायको निघून गेली आणि सासरा पाठीत नाही, हे असं करतो म्हणून.
हा
तुला असा काम फडीन असा साळीन ना
अयो
अयो
दंड साळ्यावानी साळीन.
अयो हा
बाय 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 सदा भाऊ,
काय नाही करतो
अयो
अयो
त्या बुकीत.
अयो अरे येतोय येतोय लय राजा झाला रे ह्यो.
अयो बुके मारायला लागला येतो. हा
हा
ए चपला आणतो काय कुत्रे याच्या काय भानगड रे, याला कसं राखीच लागला काय याला एवढा कसा?
काय झालं एवढं कस काय तापला यो?
हा कधी उलट बोलत नाही, आपल्या अरे तुला बोलून गेला.
ओ झाला भाऊजी, झाला भाऊजी, ओ झाला भाऊजी, ओ अहो तुमच्याशी बोलते, कानात काय घातलं काय ऐकायला येत नाही का तुम्हाला?
गपराव डोक्यावर बिकाव पडली का रे तू?
हो काय बडबड करताय तुम्ही?
तुला गप्प बसायची का आता? नाही तर अशी एक वाजीन ना. चल निघ. काय बघा ती, चल निघ.
पागल माणूस आहे बाई हा.
कमून मान झाली तर आमरस खाऊन आलो, तुला डुकल्या येतात बरं का इथं आलो नाही का, घरून आमरस खातो आणि इकडे येतो.
डेपुटी केश रामबाई मी हलका सालका खात नाही.
चल बस इथं बस, बघतो काय, बस इथं गपचीप.
माहिती आहे आम्हाला.
हल्ला तर पाय आता इथून.
ए ए श्यामराव कमी इडीस बिडीस करतो त्याला,
गाव सोडून चालला होता, बस स्टँडवरून धरून आणलाय.
गाव सोडून चालला होता, जाईन ना.
काय गाव सोडून चालला होता कमून?
सगळ्या दुनियाचे घेतलेले तू शनिवारी डुब्बी मारून जायचं असेल, घराला कडी लावायची, लोक बघत ना फटीत, डाबा दिसतोय, स्टो दिसतोय, चालला गाव सोडून.
म्हणून मी म्हणत होतो नको येऊ मला गावात, मी चाललो होतो माझा. तुला काय करत होती?
ए सदा गबरे, काय झालंय श्याम, काय झालं कम काय नेमकं झालंय काय गाव सोडायला?
हा काय झालं हे सांगता आम्हाला?
सांग ना काय झालंय?
बोल बोल, गावचे डेपुटी आहेत आपले, बोल.
बोले बोल ना काय झालं, कम गाव सोडतो?
काय करू, गाव सोडू नको तू. कोणी नाही का कोणी नाही, हाईच रोज दारात. अहो मुदली एवढं व्याज भरलंय तरी मुदल फिटा नाही माझी.
अरे पण एवढं कर्ज काढायचं कोणी सांगितलं होतं तुला?
ह्याचे द्यायला त्याच्याकून घेतले आणि त्याचे द्यायला याच्याकून घेतले, असं वाढत गेलं.
डेपुटी याला नाद कमी आहेत का? पत्त्या खेळ दारू पी कंपनी लागत याला. ती चौघ जण घेऊन जातो हॉटेलात, श्याम तर पहिलं राहतो. आणि कर्ज झालं याचं द्यायला त्याला आणि त्याचं द्यायला याला, बसून खायचं ढोंगांटी इकून आता निघालाय गाव सोडून.
अरे आयपतीपेक्षा जास्त खर्च करतात तुम्ही. बड्डे बनू नको, यांनी गाडी आणली तर आपण गाडी घ्यायची लगेच, शेजारीने फ्रीज आणला का आपण फ्रीज आणायचा. हा वाढदिवस करायचे एकमेकाच्या मित्राची ढाब्यावर, यालाच पैसा निघून जातोय ना. कर्ज काढून डेप्युटी बाल द्या मला 2000 रुपये, शामराव मला दे 500, साधा भाऊ मला दे 1000, अशी घेऊन जायचं आणि बायकोचा वाढदिवस साजरा करायचा. ठीक आहे, करायला काय हरकत नाही, पण आपली ऐकत ऐकत पाहा ना किती आहे, त्याप्रमाणे पाय पसरावेत आपलं. का डोंगर करून ठेवायचा कर्जाचा?
कळलं का? डेप्युटी बरोबर म्हणते.
याच्या पाय बायको बी गेली माझी नेऊन डेपुटी.
बायको गेली म्हणजे तू सवय लावली ना तिला, तिला सवय लावली येणी हॉटेलला नाही, इकडे नाही तिकडे नाही, मग आता याच्याकडे काय नाही राहिलं, लागलं कमी व्हायला त्याच्या तिला.
हा टेटस टाकीत होता तो केकचा फोटो, जेवायचा फोटो. आता तर तो टेटस गेला आणि बायको गेली, सगळंच गेलं.
नाही हे काय झालं माहितीये का, लोकाला श्रीमंत दाखायच्या नादामध्ये हे कर्ज बाजारी झालाय, बाकी नाही दुसरं काही.
बस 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 बस. हा,
आणि काम धाम नको करायला, काम धाम नाही करायचं, बगळ्यावर हिंडायचं गावात, दुसरे काम करते त्यांना करून द्यायचं नाही.
टोप्या घालायच्या.
अरे जालू, तुझ्या वयाचं होतं तेव्हापासून आम्ही कष्ट करीतो. कष्ट करायचे ते टाकून नुसती मजा होय रे. याची गाडी घे, त्याचं पेट्रोल, याच्याकून उसने, टीव्ही पाहायला घरात लगेच टीव्ही आणायचा कर्ज बाजारी होऊन. आणि आता काय बोंबलं तर या?
हा, खर्च करा टायमाला नाही लक्षात आलं त्याच्या.
असं किती कर्ज आहे रे तुझ्याकडं?
7.5 लाख.
हा
झाल्या. अरे 7.5 लाख कर्ज तर केलंच काय तो?
बघितलं का कोण बोलतोय बागळा, 7.5 लाख कर्ज होस तर काय केलं? तू बी त्याचा जोडीदार, तो यार किती आहे?
माया नाही डेपुटी कर्ज का मला लागले तुमच्याकडून 2-3 हजार घेतो, ते बी मला कुठून जर 5-6 हजार येणार असले तर 3 हजार घेतो आणि तुमच्या लगे परत करतो मी.
नाही
कर्ज बिर्ज नाही माझ्या कोणाचं.
मित्राला सांगायचं ना जरा समजून, एवढं कर्ज काढूस तर तू का बसला?
मला काय माहिती एवढं कर्ज करून ठेवले, जमीन विक ना ती आता.
ती बी गाणी.
बापू
याच्या नाही का तोंडात टाकवा, बाप जाते जमीन सगळं घाण ठेवली नाही, 7.5 लाख रुपये कर्ज करून ठेवले. बघा अण्णा बघा आता.
काय काय जालू, अरे कसं रे, एवढी चांगली तब्येत दिली देवानी, कष्ट करायचे. अरे रोडला तू सीताफळ इकडे, द्राक्ष इकडे तर पैसे मिळते ना. याचं त्याला त्याचं त्याला कर्जबाजारी होऊन झाला आता भिकारी. अरे लहान होतो तेव्हा बाप गेलाय, दोन भाऊ होते लहान लहान, तेव्हापासून कष्ट करीतोय. दोन भावाची शिक्षण केली, शेती सगळी राखून ठेवली. अरे कष्ट केल्यावर काही कोणाचं काही वाईट नाही होत. देव कष्ट करणाऱ्याच्या मागं उभा राहतो. कष्ट नको करायला तुम्हाला. परदेशातून परप्रांतातून आले ते, कोण फरशी बसित आहे, कोण कटिंगी करीत आहे. आणि ह्या पोरांना कष्ट व्हायना तो. अहो डेपोटी कर ना भाऊ आहे. अरे अजूनही सकाळी उठलो ना मी शेतात जातो, दीड दीड एकर भरणं केल्याशिवाय घरी येत नाही नेरीला.
कर कष्ट कर, जमन कर्जाने हातबल होऊ नको, मरू बिरू नको भावय. कष्ट कर, होईन तू कल्याण होईल. खरं सांगतो श्यामा, याला सांग नीट तू. बरं झालं तो आमच्या पोहत आणला याला.
खरं आहे ना.
मान घालू खाली घालू नको ऐकू. ह्या हाताला सुरकुत्या पाड्या सुरकुत्या खोऱ्याचे वडायचे हात येतात याचे गट्टेत गट्टे.
हे बघ, हे घटे बघ,
आणि तो याचे हात बघा मुलायम, सकाळच्या पर्यंत निश्चित तांबा सोळत बसायचं कट्टीवर.
काय हल्लीचे.
काम कर काम. ए अण्णा म्हणले तसं ते परपरांती येऊन आपली इथं काम करतात 10 बाय 10च्या खोलीत राहून
अरे भाताव दिवस काढते 10 जण एक बघुलं बरं भात आणि दिवसभर कष्ट करीत.
आणि इथून घरी पैसे पाठवू देत. काम नको आपल्याला. माझ्या आजा करायची सवय लागली यांना, दुसरं बाकी काय नको. याच्याकडून पैसा घे, त्याच्याकडून पैसा घे. आणि जे कर्ज देते तो त्यांनी बी कुठेतरी कष्ट करून तुम्हाला दिले असते ना, म्हणून तुमच्या दारात मागायला येतात ना. आणि तुम्हाला गरज होती म्हणून त्यांच्या दारात तुम्ही का तुम्हाला येते सांगायला ते पैसे घ्या आमचे म्हणून.
डेपुटी अण्णा माझ्या हजा करायची सवय लागली यांना. खायचं घन देखून बसायचं त्याच्या आईला कामात त्या टायमाला तोंड दाडायचे काम नाहीत का इथे? हे आहेत ना फाशीला जाते एक दिवस आणि घरच्याला फाशी घ्यायला येते आणि चाललाय गाव सोडून. अहो याला लय सवय लागली आईस करायची, आईपतीपेक्षा जास्त खर्च, सण काढून ऋण करायची सवय लागली. काय होईन सांगा आता तुम्ही आता.
जालू येऊ कर्जाला घाबरला तू, पर आत्महत्या पोत चालला. अरे पैसे कमावता येतात, अजूनही कमवशील तू. आणि ऐक ना, जेवढ्या गरजा तेवढाच खर्च. 2 रुपये कमवायचे, 1 रुपया खर्च करायचा आणि 1 रुपया गाठीला बांधून ठेवू. आमच्या कपक आम्ही हेच केलं म्हणून आजपर्यंत ह्या घडीला आलो. कर्ज करून ठेवलं आणि घाबरला ना, आता फेडायचं नाही, मरायला लागला लगेच तू. जेवढी गरज आहे तेवढंच. लोकांनी गाडी घेतली म्हणून काय तुला गाडीच पाहिजे का लगेच? अरे भाऊ, 2 रुपये कमावले का 8 आणे खर्च कर, 1.5 रुपये ठेवू ना, लोकाचा दी कर्ज फेड, त्यांनी कल्याण होईल तुझं. काही डोक्यात घेऊ नको. श्यामराव, सगळे मिळून आपण त्या कर्जावाल्यांना भेटू, याच्याबद्दल बोलू.
हा हा हा
आणि मरायचं तर अजिबात नाही, एवढं सोपं नाही भाऊ मरणं. अरे मरणासाठी एवढं मोठं शरीर दिलं का देवाने तुला? काळजी करू नको, आम्ही सगळे तुझ्या संग आहेत. फिटन कर्जही फिटन. अरे दुपारची सावली सुद्धा टळत, एवढा काय घाबरत होतो आम्ही आहे ना तू या सगळं.
हा
जालू माझा एक खचून जाऊ नको, आम्ही सगळे येतो या संग. आणि मरायची तर भाषा नाही करायची. रुपया कमव, 8 आणे खर्च कर, 8 आणे जप. श्याम भाऊ, आपण तिघही मदत करू त्याला. आणि आम्ही आहे तो या संग. उमदीनी जगायचं, हिमतीने जगायचं भावड्या, घाबरू नको, आम्ही आहेत.
हा
चाल, जीव बीव नाही द्यायचा.
72 वर्षाचा म्हातारा, 72 वर्षाचा म्हातारा
येणार आहे का तू?
चल
तुला हे देतोय आणि
अरे अजून
चल घरी.
तू खचतो ना का. चल होय पुढे घरी होय चल.
चालला पुढं मरायला. चला आम्ही येतोय माग.
आम्ही आहेत ना, अरे आम्ही आहेत ना, येणार काय?
लय लय भूक लागली.
हा चल मी चालतो.
चाल चाल, जेवू घालतो तुला.